हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. इकडे सध्या teja आणि वैदेही या दोघांचाही विवाह सोहळा निर्विघ्नपणे पार पडलेला आपल्याला दिसतोय. आपण याचे बी टी एस व्हिडिओज देखील मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते. यामध्ये teja तर खुश आहे कारण त्याला वैदेहीसोबत लग्न करायचं असतं, पण वैदेही मात्र त्याच्यासोबत खुश नाही आहे आणि याच्यामध्ये नक्कीच काहीतरी तेजाचा डाव आहे. तेज प्रताप नक्की हे सगळं कशासाठी करतोय याचं कारण तिला माहीत नसल्यामुळे ती अजूनही संभ्रमात आहे. त्यामुळे ती संपूर्ण लग्नाच्या विधीमध्ये देखील आपल्याला खुश दिसत नव्हती. तिच्या चेहऱ्यावरती हसू नव्हतं, त्यामुळे ती या लग्नाने बिलकुल खुश नाही हे स्पष्टपणे दिसून येते. आता लग्नाचे सर्व विधी मात्र पार पडले आहेत. निर्विघ्नपणे त्यांचा हा लग्न सोहळा देखील पार पडलेला आहे. आणि शेवटी आता गृहप्रवेश करताना दोघांनी उखाणा घ्यायचा असा हट्टाने आग्रह धरला जातो. त्यावर पहिला वैदेही उखाणा घेते. ती म्हणते, एक होती नदी नदीत होती नाव, एक होती नदी नदीत होती नाव, लवकरच उधळून लावेन तेज प्रतापरावांचा डाव. आता हा उखाणा घेतल्यावर घरातले सगळेच अचंबित होऊन तिच्याकडे बघायला लागतात. दुसरीकडे तेज प्रताप देखील उखाणा घ्यायला सुरुवात करतो. तुम्ही किती पण उधळून लावा डाव, मी भरेन त्यात प्रेमाचा रंग, शेवटी तुझ्यासाठी तुझा संग. हा उखाणा घेतल्यावर बाकीचे सगळे मात्र खुश होतात, पण वैदेही मात्र आश्चर्याने आणि थोडंसं रागाने त्याच्याकडे बघत असते. तुम्हाला तेज प्रताप आणि वैदेही या दोघांची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि यामागे नक्की काही डाव आहे की या दोघांचा सुखी संसार होणार आहे हे देखील पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.